नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चाणक्य म्हणतात, शत्रू बाहेर नसतो, तो आपल्या सवयीमध्ये लपलेला असतो. श्री स्वामी समर्थ. आजच्या या धावपळीच्या जगात आपण सगळे यश, पैसा, सन्मान शोधतो, पण योग्य मार्ग कुणी सांगत नाही. आजपासून हजारो वर्षापूर्वी एका महामानवाने जीवनाचे कठोर सत्य सांगितले. तो होता आचार्य चाणक्य. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण एक सुविचार तुमचं आयुष्य बदलू शकतो. जो वेळेची किंमत जाणत नाही, वेळ त्याला कधीच किंमत देत नाही. वेळ एकदा निघून गेली की ती कधीच परत येत नाही. यशस्वी माणूस वेळेचा गुलाम नसतो, तो वेळेला आपला गुलाम बनवतो. अतिगोड बोलणारा माणूस कायम तुमचा मित्र असेलच असे नाही. जे लोक तुमच्या यशावर हसतात ते मित्र असतात आणि जे तुमच्या प्रगतीवर जळतात ते तुमच्या जवळच असतात. ज्याने स्वतःच्या मनावर विजय मिळवला त्याने संपूर्ण जग जिंकले. राग, लोभ, अहंकार हे माणसाचे खरे शत्रू आहेत. शांत माणूसच मोठे निर्णय घेऊ शकतो. मूर्ख माणूस जास्त बोलतो, ज्ञानी माणूस योग्य वेळी बोलतो. प्रत्येक वेळी उत्तर देणे गरजेचे नसते. कधीकधी मौन हेच सर्वात मोठे शस्त्र असते. नशीब त्याचं साथ देतं जो स्वतः मेहनत करतो. फक्त देवावर सोडून चालत नाही, कारण देवही त्यालाच मदत करतो जो स्वतः उठून प्रयत्न करतो. स्वाभिमान गमावून मिळवलेले यश हे यश नसून पराभव असतो. तुमचा आत्मसन्मान कधीही विकू नका. जग तुमच्याशी तसंच वागेल जसं तुम्ही स्वतःशी वागता. जो तुमचं सत्य ऐकूनही रागावत नाही तोच तुमचा खरा हितचिंतक असतो. अतिविश्वास हा सर्वात मोठा धोका असतो. गरज संपली की लोक ओळखच बदलतात.
जो स्वतः बदलत नाही तो कधीच यशस्वी होत नाही. यश मिळवण्यासाठी आधी आळस सोडावा लागतो. संधी दारात येत नाही, ती निर्माण करावी लागते. ज्याच्याकडे संयम आहे त्याच्याकडे रस्ता आहे. मित्र बनवताना वेळ घ्या, पण शत्रू ओळखताना वेळ वाया घालवू नका. सगळे हसणारे मित्र नसतात. शत्रू दुर्बल असताना कधीही दुर्लक्ष करू नका. राग हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. मौन हे ज्ञानी माणसाचं अलंकार आहे. अहंकाराने भरलेला माणूस स्वतःचं नुकसान स्वतः करतो. पैशाची गरज संपली की माणसाची किंमत कमी होते. धन तेच जे संकटात कामी येतं. चाणक्य नीति समजली तर आयुष्य सोपं होतं. आज ऐकलेले सुविचार फक्त ऐकून विसरू नका. एक तरी आचरणात आणा आणि पहा तुमचं आयुष्य कसं बदलतं. आज जर तुमचं आयुष्य कठीण वाटत असेल तर दोष नशिबाचा नाही, दोष आपल्या सवयींचा आहे. चाणक्य नीति आपल्याला शिकवते, स्वतःला बदला, आयुष्य आपोआप बदलेल. जर हे सुविचार तुमच्या मनाला स्पर्श करून गेले असतील तर व्हिडिओ लाईक करा आणि असेच विचार ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.